नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो bandhkam kamgar yojana bandhkam kamgar योजनेची जवळपास दोन महिन्यापासून साईट बंद होती. त्यामुळं बऱ्याच बांधकाम कामगारांनी नवीन अर्ज असेल, रिन्युअल असेल किंवा ऑनलाईन क्लेमसाठी अर्ज भरले होते, तर त्यांचे अर्ज आतापर्यंत हे पेंडिंगमध्ये दाखवत होते. परंतु मित्रांनो आता झालं काय, जवळपास दोन ते तीन दिवसापासून बांधकाम कामगार योजनेची साईट ही सुरू करण्यात आली असून बऱ्याच बांधकाम कामगारांना मेसेज सुद्धा आले आहेत की तुमचा अर्ज या ह्या कारणामुळे हा रिजेक्ट करण्यात आला आहे. तर मग आता तुम्हाला जर हा मेसेज आला असेल आणि त्याचबरोबर तुमची संपूर्ण माहिती सुद्धा ही व्यवस्थित असेल तरी तुमचा अर्ज हा रिजेक्ट करण्यात आला आहे. तर मग आता या संबंधित आपल्याला उपाययोजना काय करायची आहे, त्याचबरोबर यावर आता निष्कर्ष कसा निघेल. आणि मित्रांनो बऱ्याच कामगारांना अद्याप याची माहिती नाही की आता बांधकाम कामगार योजनेची साईट ही कायमची डायरेक्ट बंद करण्यात येणार आहे. तर मित्रांनो ज्या कामगारांचे अर्ज हे रिजेक्ट झाले त्यांना आता त्यांचा अर्ज मंजूर करण्यासाठी काय उपाययोजना करावी लागणार आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो bandhkam kamgar yojana ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची कल्याणकारी योजना आहे. तर महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांची संख्या सर्वात जास्त असल्यामुळं राज्य सरकारने ही योजना बांधकाम मजुरांसाठी सुरू केली आहे. तर मग आता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगारांना वेगवेगळ्या स्कॉलरशिप असेल, गृहोपयोगी संच असेल किंवा इतर कोणती योजना असेल याचा लाभ हस्तांतरित करण्यात येत होता. तर मग आता आचारसंहिता लागल्यामुळे बऱ्याच बांधकाम कामगारांचे अर्ज हे पेंडिंगमध्ये पडून होते आणि आता त्यांचे अर्ज हे चेक झाले असून बऱ्याच कामगारांना मेसेज सुद्धा आले आहेत की तुमचा अर्ज हा मंजूर झाला किंवा तुमचा नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रामध्ये ही तारीख व्यवस्थित नसल्यामुळे तुमचा अर्ज हा रिजेक्ट सुद्धा करण्यात आला आहे. किंवा बऱ्याच कामगारांचे अर्ज हे व्यवस्थित आहे, जावक क्रमांक असेल, तारीख असेल किंवा काम केल्याचा जो जी दिनांक असेल, नव्वद दिवसाचं जे काम केल्याचं प्रमाणपत्र असेल हे सुद्धा व्यवस्थित असल्यावर सुद्धा तुमचे अर्ज हे रिजेक्ट करण्यात आले आहेत. तर मग आता बऱ्याच बांधकाम कामगार हे आता गोंधळून गेले आहेत. त्याचबरोबर बरेच एजंट या बांधकाम कामगारांची दिशाभूल करून त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट सुद्धा करताना दिसत आहे. तर मग आता तुमचा अर्ज हा रिजेक्ट झाला, यावर उपाययोजना म्हणून काय करायचं मित्रांनो हे पाहूया. तर आता तुमच्याकडं जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र व्यवस्थित आहे का, त्यावर जो घेतलेला प्राधिकाराचा जो शिक्का आणि सही आहे ही व्यवस्थित आहे का, आणि नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, बांधकाम पावती आणि आधार कार्ड हे सर्व ओरिजिनल कागदपत्र घेऊन तुमचं नजीकचं जे हे बांधकाम ऑफिस आहे या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि हे कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जो अधिकारी असेल किंवा जो एक क्लर्क असेल त्यांना हा हे संपूर्ण कागदपत्र दाखवायचे आहे की आमचे अर्ज सगळे व्यवस्थित असून सुद्धा आणि अर्ज व्यवस्थित भरला असून सुद्धा आमचे अर्ज हे रिजेक्ट का करण्यात आला आहे याची विचारपूस तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो करायची आहे. आणि तुमचा अर्ज हा व्यवस्थित भरलेला असेल, तुमचा ऑफलाईन अर्ज सुद्धा हा व्यवस्थित असेल, संपूर्ण फिजिकल कागदपत्र सुद्धा व्यवस्थित असेल तर तुमचा अर्ज लगेच त्या ठिकाणी मंजूर करण्यात येणार आहे. आणि मंजूर केल्यावर तुम्हाला लगेच त्या ठिकाणी जी मंजूर झाल्याची जी पावती आहे पावती लगेच ऑफिसमधून मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर बरेच कामगारांचे अर्ज म्हणजेच शैक्षणिक क्लेम असेल किंवा इतर कोणता क्लेम असेल, हे क्लेम टाकलेले आहेत, त्यांचे क्लेम हे अद्यापही पेंडिंग दाखवत आहे. त्यांना व्हेरिफिकेशन होऊन जवळपास दीड ते दोन महिने झाले तरी त्यांचा अर्ज हा पेंडिंगमध्ये आहे. तर हा पेंडिंगमध्ये काय आहे हा सुद्धा तुम्हाला बांधकाम ऑफिसमध्ये याची चर्चा सुद्धा करायची आहे. त्यानंतर तुमच्या अर्जामध्ये काही बिघाड आहे किंवा नाही हे त्या ठिकाणी चेक केल्यानंतर तुमचा अर्ज हा निकाली काढला जाणार आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो आता बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही कायमची बाहेरची बंद होणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे एजंटला किंवा कुठल्याही प्रकारे भागीदाराला बळी पडू नका, कारण त्या ठिकाणी फक्त तुमची आर्थिक लूट केल्या जाणार आहे. या अगोदर तुमचे जे अर्ज ऑनलाईन केले आहेत ते आता सोडून द्या, परंतु यानंतर तुम्हाला अर्ज ऑनलाईन करायचा असेल, रिन्युअल करायचा असेल तर संपूर्ण कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या संबंधित बांधकाम कार्यालयामध्ये त्या ठिकाणी जाऊनच तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन करायचा आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा एक रुपया चार्ज सुद्धा लागणार नाही. आणि यानंतर तुमचा अर्ज लगेच त्या ठिकाणी निकाली सुद्धा काढला जाणार आहे, कारण तुमचे अर्ज हे डायरेक्ट फिजिकली त्या ठिकाणी चेक सुद्धा केल्या जाणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचा अर्ज सुद्धा रिजेक्ट झाला असेल तर अशा प्रकारे तुम्ही एका दिवसामध्ये तुमचा अर्ज त्या ठिकाणी निकाली काढून डायरेक्ट मंजूर सुद्धा करून घेऊ शकता. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील संपूर्ण माहिती ही इन्फॉर्मेटिव्ह असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे मंथ अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. आणि मित्रांनो आपण WhatsApp group त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल सुद्धा सुरू केला आहे, त्याची सुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही लिंक आपलं जे चॅनल आहे चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे, कारण आपल्या या यूट्यूब चॅनल संबंधितच त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची योजनेची लिंक आपण आपल्या या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळं याची संपूर्ण अपडेट माहिती तुमच्यापर्यंत नेहमीच भेटत राहावी म्हणून त्या लिंकवर क्लिक करून आपले चॅनल सुद्धा नक्की जॉईन करायचे आहे. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची नवीन योजनेची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.